नमस्कार मित्रांनो, आम्ही आज संतोष राय या इंजिनियर मुलाला पुणे शहर संघटक या पदाची जबाबदारी दिलेली आहे आणि या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा चालतो तो म्हणजे अ, गोरगरीब जनतेची जी जमीन असते त्या जमिनीचा चुकीचा नकाशा बनवणे, कप्रत चुकीची बनवणे आणि ती जहागीरदाराच्या किंवा धनदांडग्याच्या घशामध्ये जमीन घालणे, अशा ज्या भानगडी होतात त्या अन्यायाविरुद्ध लढा देणारा हा पुण्यातील कार्यकर्ता आहे. याला आज आम्ही जबाबदारी दिलेली आहे. शे अ, संतोष, तुमचं अभिनंदन. काय म्हणाल?
धन्यवाद.
येस.
तर अ, पहिले तर खूप खूप आभार आणि धन्यवाद की तुम्ही मला ही संधी दिलेली आहे.
हं.
आणि माझं माझं नाव संतोष राय. मी सांगतो की जेवढे पण भूमी अभिलेख मध्ये घोटाळे झालेले आहेत जमीनमध्ये, त्यांच्यामध्ये आणि त्या अधिकाऱ्यांवर सगळ्यांवर एफ आय आर नोंद करण्याची जबाबदारी माझी. आणि जेवढे पण घोटाळे होतील महाराष्ट्र व पुण्यामध्ये, तर त्या सगळ्या लोकांनी मला संपर्क करा. तुमच्या जमिनी सोडवायची जबाबदारी आणि त्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी ही माझी असणार आहे. मी तुम्हाला ते कामं करून देईन, एवढंच मी बोलू इच्छितो. धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा भूमी उपअधीक्षक यांच्यावरती एफ आय आर या तरुणाने केलेली आहे आणि लवकरच या पुणे शहराचे भूमी अधीक्षक सूर्यकांत मोरे यांच्यावर सुद्धा ते मोकोका लावतायत, कायदेशीर लावतायत. मित्रांनो, असंच जेवढे सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्या विरुद्ध जे जे लढणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्या सनई छत्रपती शासन पक्षामध्ये स्वागत आहे. तुमचा आवाज बुलंद करणं आणि रयतेला न्याय देणं हेच काम सनई छत्रपती शासनचं आहे. संतोष, तुमचं अभिनंदन. आणि यस, महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस ज्याचे ज्याचे जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे या मोगली प्रवृत्तीच्या राक्षसी भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, त्या सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी तुला हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन तुझं.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.